घरात लगीनघाई आणि दारात सनई अशा मंगल प्रसंगी लग्न रुखवतासाठी लागणारे सर्व साहित्य खरेदी करायचे तर एकच नाव, लक्ष्मी एंटरप्राइजेस. फ्लोरा फर्निचर स्टील व इलेक्ट्रॉनिक्स मॉल. स्टील भांडी, सागवान sofa, dining table, showcase, heavy wood base, plywood आणि डिझायनर बेड व मॅट्रेस, प्लायवूड आणि प्रिंटेड लोखंडी कपाट, सागवान, मार्बल आणि ग्लास टीपॉय इत्यादी भरपूर व्हरायटीमध्ये तयार आणि ऑर्डरप्रमाणे बनवून मिळेल. हॉटेल, रेस्टॉरंट, कॉफी शॉप आणि ऑफिससाठी टेबल, खुर्च्या, कॉम्प्युटर टेबल, बॉस चेअर इत्यादी व्हरायटी आणि स्टॉकमध्ये उपलब्ध. Deep fridge, AC, cooler, TV, washing machine, आटा चक्की आणि फ्रीज अशा सर्व इलेक्ट्रॉनिक्स योग्य दरात उपलब्ध. प्रसन्न व आध्यात्मिक अनुभूती देणारे विविध प्रकारचे देवघर योग्य दरात आणि खात्रीशीर खरेदीसाठी एकमेव ठिकाण श्री लक्ष्मी enterprises, flora furniture steel electronic mall, 3 रस्ता, बार्शी रोड, शेगाव दुमाला, पंढरपूर. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जयंतीनिमित्त कर्नल भोसले चौक तरुण मंडळ व नागेश काका भोसले मित्रमंडळाच्या वतीने विद्यार्थ्यांसाठी रंगभरण आणि चित्रकला स्पर्धा आयोजित करण्यात आली होती. या स्पर्धेत सुमारे 1000 विद्यार्थ्यांनी सहभाग घेतला होता. छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनातील विविध प्रसंग यावेळी विद्यार्थ्यांनी आपल्या कुंचल्यातून रेखाटले, तर लहान विद्यार्थ्यांनी चित्रांमध्ये आपल्या कल्पनेचे रंग भरले. सलग 15 वर्षापासून या स्पर्धा सुरू असून या विद्यार्थ्यांच्या शिवरायांचा इतिहास माहीत व्हावा या उद्देशाने ही स्पर्धा घेतली जाते.
नमस्कार. आज पंढरपूरच्या या जिजामाता उद्यानमध्ये कर्नल भोसले चौक शिवजन्मोत्सव समिती व नागेश भोसले मित्रमंडळ यांच्यातर्फे हे गेली 15 वर्ष या ठिकाणी रंगभरण आणि चित्रकला स्पर्धा आम्ही या ठिकाणी आयोजित करत आहे. यामध्ये पहिली, दुसरी, तिसरी ते चौथी यासाठी विविध चित्रांचे या ठिकाणी वाटप करून त्यांना त्यांचे रंग भरले जातात. तसंच पाचवी ते सातवीच्या वर्गासाठी सध्याचे असणारे जे विषय आहेत, त्या विषयानुसार त्यांनी चित्र काढून रंगवण्याचं या ठिकाणी त्यांना उपक्रम घेतला जातो. पंढरपूरच्या ह्या उपक्रमामध्ये पंढरपूर शहरातल्या सर्व खाजगी, प्राथमिक, नगरपालिका शाळा असो, सर्व शाळेचे विद्यार्थी या ठिकाणी उपस्थित राहतात आणि आनंदाने ह्या सगळ्या स्पर्धेमध्ये भाग घेऊन चित्र अतिशय सुंदर रंगवतात. यासाठी मंडळाचे कार्यकर्ते, त्याचबरोबर विविध माझे शाळेचे जे शिक्षक आहेत, या शिक्षकांचं सुद्धा मला मार्गदर्शन लाभतं. या सर्वांचं मी मनपूर्वक आभारी आहे की या उपक्रमामध्ये आपण सर्वजण भाग घेता. धन्यवाद.
ताज्या घडामोडी जाणून घेण्यासाठी Shivshahi News YouTube चॅनलला सबस्क्राईब करा. आपण हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेज फॉलो करा आणि shivshahinews.com या आपल्या वेबसाईटलाही भेट द्या.